रॉयल स्टॅग रॉयल स्टॅगच असते काय, दुसरी नाही कुठली? दुसरा कौन सा नहीं चलता भाई?
चलता है ना, कोई सा भी ले लो आप, जो पीते हो आप ले लो.
कौन सा ही चलता लेकिन <laughs> ए भाई, प्रसाद पिया ली कि प्रसाद लिया कि नहीं? प्रसाद चढ़ाया? अच्छा, और ये अभी ये प्रसाद पीने का? अच्छा, घर में जाके ना सबके सामने प्रसाद ही करके. <laughs> ओ भाई, ओ भाई, ओ, सब दिखा रहा है रे भाई.
ओल्ड मॉन्क.
ओल्ड मॉन्क म्हणजे ती फळांची असते ती का? अच्छा, थंडीमध्ये गरमी का?
थंडीमध्ये गरमी देते.
बरोबर आहे मग. नमस्कार मित्रांनो, अ, कोकणी म्हारक्याच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण सध्या आलो आहोत आता उज्जैन दौऱ्याला. तर पहिल्या मंदिरात दर्शन झालं आपलं महाकाळेश्वर अ, ज्योतिर्लिंगाचं. त्याच्यानंतर आपण चाललो आहे मंगळदेवाचं अ, नवग्रहांचं मंदिर आहे तिथे. त्याच्यानंतर आता आपण चाललो आहे काळभैरव देवस्थान, म्हणजे जिथे की आपण शंकराला दारू दिली जाते, हे तुम्ही ऐकलं असेल, दारू अर्पण केली जाते त्या मंदिरात. तर बघूया व्हिडिओत पुढे पुढे काय होतं. तर फायनली आता आपण उतरलो आहे काळभैरव मंदिराच्या इथे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रसाद ले लिया भाई. हे बघा, हे घराच्या समोर आपण लावतो ना, त्यासाठी येते सर्व. म्हणजे अ, वाईट दृष्ट आपल्या घरावर पडू नये किंवा घरामध्ये प्रवेश करू नये, त्यासाठी कालभैरवाचं रूप दाखवलं इथे, भयानक रूप. भाई लोग असली गेम अभी चालू होगा, देखो.
काय करते?
मग इथे बोललो ना तुम्हाला, दारू लाव, दारू चढवतात. रॉयल स्टॅग रॉयल स्टॅगच असते काय, दुसरी नाही कुठली? दुसरा कौन सा नहीं चलता भाई?
चलता है ना, कोई सा भी ले लो आप, जो पीते हो आप ले लो.
कौन सा ही चलता लेकिन <laughs>
आप जो पी रहे हो वो पिला लो.
अच्छा, व्हिडिओ करतोय दारूचा ह्या. कोणते काय माहिती?
Old monk.
Old monk म्हणजे ती फळांची असते ती का? अच्छा, थंडीमध्ये गरमी का?
थंडीमध्ये गरमी देते.
बरोबर आहे मग. अ भाई, ओ भाई, हो सब दिखा रहा है रे भाई, ध्यान ही नहीं उसका. हाँ, मस्त दाखवतोय. Blenders pride. हे बघा, हे कसं केलंय मूवी टाईपमध्ये कसं दाखवतात तसं. हे जे पोलिसांचे जे असतात ना, अ, रस्ता अडवण्यासाठी त्यातले आहेत, तर त्याला एवढे धागे बांधलेत ना की ते मागचं जे काय आहे ना ते दिसत नाहीये, एवढे धागे बांधलेत. जे सिस्टम आता एकाने बांधले दुसऱ्याने बांधले. हे बघा किती पूर्ण दाट बांधले. इथे तर कमीच आहे दिसते तरी मागचं ते, अ, काय अरियर्स काय बोलतात ते.
पिवळ्या कलरचं. काही ठिकाणी एवढं बांधलं की कळत नाही काय आहे ते, एवढ्या प्रकारे असं बांधलं आहे. आता आपण आलो मेन ज्योतिर्लिंग करायला. तर काळभैरव हे काय ज्योतिर्लिंगापैकी नाही आहे, हे फक्त जस्ट असं एक म्हणजे एक प्रसिद्ध असं मंदिर आहे, ज्योतिर्लिंग नाही आहे. तरीसुद्धा एवढी इथे गर्दी आहे ना की विचारू नका. ज्योतिर्लिंगाला जेवढी गर्दी असते ना तेवढीच गर्दी इथे आहे. तर म्हणजे तेवढं अस्तित्व आहे या देवाचं म्हणून. आणि मला इथं आल्यावर कसं वाटतंय बघा, हे बघा, तुम्हालाही वाटत असेल, पहिले मी मुद्दाम बोलत नाही म्हणजे तुम्हालाही वाटेल की हे कसं दिसतं ते, कसं वाटतं, शिवनेरी किल्ल्यासारखं वाटतं की नाही. हे बघा, मंदिरामध्ये जी की दारू अर्पण केली जाते शंकराला, ती काय पूर्ण दिली जात नाही, थोडीशी दिली जाते, बाकीची उरलेली सर्व आपण घरी येऊन जाऊ शकतो ॲज अ प्रसादी आणि स्वतःने लिगली पिऊ शकतो. तर हे वाहत आले बाहेर. का कुठे जाताय, कुठे जाताय? काय नाही तिकडे, काय नाही मिळालं का? झालं दर्शन झालं का? <laughs> हा, ॲक्च्युली दर्शन काय झालं नाही व्यवस्थित. जवळजवळ दोन तास लाईनमध्ये होतो आणि काहीच नाही. मूर्ती तरी बघायला भेटली का ते? नाही पॉसिबल पप्पा. हा जावा जावा पप्पा जावा. आता पप्पा आत्याला घेऊन गेलेत खरे मूर्ती दाखवायला, कारण दोन तीन तास उभे राहून काय दर्शन सुद्धा नाही झालं. तर बघूया आता काय होतं ते. तर फायनली आपण मंदिराच्या बाहेर निघत आहोत. हे मंदिराचं गेट आहे, तिथून आपण एक्झिट करणार. मग झालो आपण निघालो. मग मग आता मी आहे ना शोधतोय कोणी ना कोणी प्रसादी पिताना कोणी दिसतंय का ॲज अ लिगल तरी का नाही, म्हणजे घरातली काही बोलू शकत नाही, म्हणजे असं बोलायला बोलतोय असं मी, असं काय नाही आहे. तर हा बघा black dog, oh my god, Naveen Naveen brand यार बघायला मिळतं इथे दारूचे. तर बघूया आपल्याला कोण मिळतं का प्रसादी पिताना. कोणी प्रसादी पिताना दिसत नाही लिगल तरी का नाही.
हे बघा इकडे काय ट्रेंड केलाय काय माहित नाही सर्व. ए भाई प्रसाद पियाली की प्रसाद लिया की नहीं? प्रसाद चढ़ाया? अच्छा, और ये अभी ये प्रसाद पीने का? अच्छा, घर में जाके ना सबके सामने प्रसाद ही करके. <laughs> पूरा नहीं पीते ना अभी, वो लीगल तरीके से पी सकता है घर में जाके. भाई प्रसाद पिऊया का यार? भाई प्रसाद पिऊया काय? हा <laughs> वहिनी बघता तिकडून. <laughs> बघते मी कसं प्रसाद पितायत. उज्जैनमध्ये जिकडे जाऊ तिकडे गाडीचं नाव महाकाल, रिक्षावरती नाव महाकाल, शिव, म्हणजे जिकडे जाऊ तिकडे शिवचंच नाव दिसणार तुम्हाला. मंदिरातून बाहेर पडलो, रिक्षात बसताना जरा उंट दिसले. बोललो त्यांची सजावट खूप छान प्रकारे केले, सजवले त्यांना खूप प्रकारे. बोललो त्यांच्या त्यांच्याबद्दल थोडीशी व्हिडिओ बनवूया. तर हे उंट आहेत, हा इथे एक आणि इकडे एक. त्यांची सजावट बघा खूप छान प्रकारे केली, रंगीबेरंगी खूप छान दिसत आहेत. और ये भाई साहब है कि अपनी बंदी से गुफ्तगू करने में व्यस्त है और ये उंट खाने में व्यस्त है. कसली भाजी असेल का? कांदा काय खाते? अशा प्रकारे आपलं काळभैरव देवाचं दर्शन झालेलं आहे. आत्ता आपण इथून जाणार हॉटेलला, तिथे थोडा वेळ झोपणार टाईम मिळाला तर. आणि संध्याकाळी मा हरसिद्धी देवीची आरती होते संध्याकाळी, तर त्यासाठी जाणार आपण. तर त्या व्हिडिओ ही नंतर अपलोड करेन, तिचा प्रिव्ह्यू ॲड करतो, म्हणजे तुम्हाला कळेल तिथे किती मजा येणार आहे ते. हे पंचमुखी हनुमान, श्री गुरुदेव दत्त. इसमें ऑयल आप पहले से डालते रहेंगे ना?
पहले सफाई करते हैं, तेल डालते हैं, बत्ती डालते हैं, डेढ़ घंटे की प्रोसेस है।
अच्छा, उसमें डेढ़ घंटा जाता है,
लगाने में पाँच मिनट लगता है।
ओ जय इधर लगा है. सॉरी यार, मी हिंदीवरती का आलो, इलिगल तरीके से आलोय मी आता. तिकडं गर्दी आहे खूप. मम्मी आत्ते कुठे आहे तुला? आत्ती दिसते, मम्मी दिसते. आपण कुठे कुठे चाललो धावत धावत? मम्मी आरतीसाठी चाललोय.